नमस्कार, Khushi Recipe Marathi मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण वांग्याची सुकी भाजी पाहणार आहोत. तर जरासंही पाणी न घालता मी इथे वांग्याची सुकी भाजी बनवलेली आहे आणि तेही हिरव्या मिरचीतील. तर बघूयात, मी असे लांब जांभळे वांगे घेतलेले आहे आणि बारीक कापून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि दोन मोठे चमचे तेल घालून त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की मी सर्वात आधी हिरवी मिरची घातलेली आहे. यामुळे हिरवी मिरची कच्ची पण राहणार नाही आणि चांगली शिजली जाईल. त्यानंतर कांदा घातलेला आहे. कांदा लवकर शिजतो त्यामुळे मिरचीनंतर मी कांदा घातलेला आहे. तर कांदा छान तांबूस रंगाचा झाला, त्यानंतर मी हळद पावडर आणि जिरे पावडर आणि थोडा किचन किंग मसाला इथे ॲड केलेला आहे. यानंतर मी स्वच्छ धुवून घेतलेले वांग्याच्या फोडी ॲड केलेल्या आहे. तर छान मिक्स करून घेऊयात आणि दोन मिनटं वाफ काढून घेणार आहे. वाफ काढून घेतल्यानंतर मी इथे एक टमॅटो ॲड करणार आहे. तर मी इथे एक टमॅटो ॲड केलेला आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ घातल्याने भाजीला छान पाणी सुटेल आणि वांग्याच्या फोडी छान शिजतील. तर मी इथे दोन ते तीन मिनिट वाफ काढून घेणार आहे. दोन ते तीन मिनिट वाफ काढून घेतल्यानंतर बघू शकता वांग्याच्या फोडी छान शिजलेल्या आहेत. आपण नेहमी वांग्याची भाजी, रस्सा भाजी, मसाले वांगे नेहमीच करतो, पण कधीकधी आपल्याला झटपट करायची असेल तर या पद्धतीने नक्की करून बघूयात. तर या पद्धतीने मी हिरव्या मिरचीतील वांग्याची सुकी भाजी बनवून घेतलेली आहे. तर मी सर्व करून घेणार आहे. तर हिरव्या मिरचीतील वांग्याची ही सुकी भाजी टिफिनसाठी पण परफेक्ट आहे. डाळ भात, चपाती, तांदळाची भाकर किंवा ज्वारीची भाकर यासोबत खूप छान लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये झटपट होणारी ही वांग्याची सुकी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की आपला अनुभव शेअर करा. अशाच छान छान नवीन नवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.